हाय, आता आलो चोपन फाट्यावर. यांचं घर चोपनच्या म्हणजे स्टँड आहे ना तिथं, हां, स्टँडच्या इकडं अलीकडे आहे. तिथं आलो. बहिणीच्या घरनं चहा पाणी झालं. नाश्ता काय कुठं करत नाही बरं का. नाश्ता करायला लागल्यावर लय वेळ लागला. अजून एक घर व्हायचंय आणि मग नंतर घरी जायचंय, त्याच्यामुळे नाश्ता बिष्टा काय नाही. इकडं असला नाश्ता चाललाय बरं का, चाललायच म्हणायचं नाश्ता. हो का, चहा टोस्ट चाललाय. नाश्ता करायला या. कोणीच नाही घरी आम्हाला गावलं. राखी बांधायला आलते पण आता नाहीच तो घरी, तर ठेवून जायचं. आता काय करायचं? मागल्या वेळेस बी नव्हता सापडला. आता गौरी म्हणजे हाय म्हणून आलती, पण तो गेला कुठं तरी तोपर्यंत. असं ते आता काय ठेवून जायचं मग. काढो इकडे बघ, या म्हणा नाश्ता करायला. ही भरवते म्हणून हो का हे असं ठेवलंय. आता कपड्याचं सगळं वाटोळं करा. इकडं आजी बसले ते आमच्या, इकडं मम्मी बसली या. म्हणल्या माझा चहा पिऊन झाल्या व्हिडिओ चालू कर, म्हणून चहा पिऊन झाल्यावर चालू केला. <laughs> तोपर्यंत मग नव्हतं चालू केला. आणि हे यांचं घर बाई मस्त त्यांनी बांधलंय बरं का. आता नवीनच घर बांधलंय, तुम्हाला दाखवते. होऊ दे आता माझा चहा गार थोडासा दाखवतोपर्यंत. आता वर काय नाही जात. हे किचन आहे, हे बघा मस्तपैकी किचन आहे. इकडं देवघर आहे आणि इकडं वरती हे आहे जिना आहे आणि त्याच्यावरती एक खोली काढली आणि इकडं बाथरूम वगैरे आहे यांचं. मस्त बांधलंय बरं का घर. मी आली नव्हती लय दिवस झालं, त्याच्यामुळे म्हणलं जाऊन यावं. आणि इकडं बाहेर पोर्च.